जमिनीच्या सुपीकतेसाठी रासायनिक खतांचा वापर टाळा. राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिरात राहुल सरनोबत यांचं मार्गदर्शन. निट्टूर इथं पिकांचा आहार आणि व्यवस्थापन या विषयावर व्याख्यान. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाडच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन मौजे निट्टूर इथं करण्यात आलं. पिकांचा आहार आणि व्यवस्थापन या विषयावर प्रणाम ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूरचे प्रमुख राहुल सरनोबत यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना राहुल सरनोबत म्हणाले, आपण जर आपल्या जीवनात बदल घडवण्याचा निर्णय घेतला तर नक्कीच मोठा बदल घडेल. सध्या शेतीत रासायनिक खतांचा अतिवापर केला जातोय, त्यामुळे जमिनीची सुपीकता घटत असून भविष्यात याचे गंभीर परिणाम दिसून येतील. युरियाच्या अतिवापरामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढत असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. शेतात रासायनिक खतांचा वापर टाळा, त्याऐवजी शेणखताचा वापर करा. फळझाडांची लागवड करून जमिनीचं आरोग्य जपा, असं आवाहन त्यांनी शेतकऱ्यांना केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महादेव ज्योतिबा पाटील होते. यावेळी सुभाना गावडू पाटील, बाबू नारायण पाटील, सरपंच गुलाब पाटील, राहुल कृष्णा हिरामणी, रामा नारायण पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थिनी मधुरा आंबेवाडकर हिनं केलं, तर आभार पार्थ कुटरे यांनी मानले.